Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ढोबळीपासून अतिशय वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही नेहमीच ढोबळीची भरून भाजी किंवा कट करून भाजी केलीच असेल, पण ही भाजी किंवा ही रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीने आहे. तुम्ही याआधी ही रेसिपी कधीच केली नसेल ही 100% मला गॅरंटी आहे. खूपच सोपी आणि खूपच कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होती. तुम्ही मुलांना ही रेसिपी बनवून देऊ शकता, मुले देखील खूपच आवडीने खातील. तर यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी 3 ढोबळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ढोबळी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर इथे ढोबळी आपल्याला एकदम पातळ स्लाइसमध्ये कट करायची आहे, थोडी देखील जाड ठेवायची नाही. तुम्ही इथे कात्रीची सुरी किंवा प्लेन सुरी देखील वापरू शकता आणि व्यवस्थित अशी पातळ पातळ स्लाइसमध्ये आपल्याला ढोबळी ही कट करायची आहे. आणि जर ढोबळी निबार असेल तर ढोबळीच्या मधल्या बिया सर्व काढून टाकायच्या आहेत आपल्याला, म्हणजे ते खाताना कचकच लागत नाही, त्याच्यामुळे मधल्या बिया काढायच्या विसरू नका. तर अशाच पद्धतीने इथे सर्व ढोबळ्या मी छान अशा कट करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या तिन्ही ढोबळ्या कट करून झालेल्या आहेत. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करत आहे तितक्या ढोबळ्या तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी 3 ढोबळ्यांचा वापर केलेला आहे. तर आता आपण एका भांड्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे घरचं रेग्युलर जे बेसन पीठ आपण वापरतो तेच बेसन पीठ इथे घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे. मीठ इथे चवीपुरतं घालायचं आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरनी ह्या रेसिपीला खूपच छान अशी चव येते. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. थोडासा ओवा घातलेला आहे क्रश करून. लाल तिखटऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरचीची पेस्ट वापरली तरी देखील चालणार आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करून आपल्याला इथे यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी एकदम घालू नका, नाहीतर बॅटर हे अगदी पातळ होऊन जाईल आणि ढोबळीला व्यवस्थित असे लागणार नाही. अगदी घट्टसर असं बॅटर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने घट्ट असं बॅटर इथे मी करून घेतलेलं आहे. आता ढोबळी आपण व्यवस्थित अशी या बॅटरला लावून घ्यायचं आहे. हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही छान असं हे लावून घ्या. परफेक्ट असं आतमध्येपर्यंत ह्या ढोबळीला हे बेसनाचं बॅटर लागलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने सर्व बॅटर मी इथे लावून घेणार आहे. खूपच क्रिस्पी आणि कुरकुरीत ही रेसिपी तयार होते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे गॅसवरती कढई आपण तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तळण्याइतपत तेल मी घालून घेतलेलं आहे आणि तेल आपलं छान कडकडीत असं तापलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये जी बॅटर लावून घेतलेली ढोबळी होती ती घालून घेऊयात. तेल छान कडकडीत आपल्याला तापून घ्यायचं आहे आणि मग नंतर मीडियम गॅस करून ही ढोबळी छान खरपूस अशी तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. फास्ट गॅस करू नका, नाही तर ढोबळी ही वरनं करपू शकते आणि आतमध्ये कच्ची राहू शकते. त्याच्यामुळे अगदी मंद गॅसवरती आपल्याला खरपूस अशी ही ढोबळी छान फ्राय करून घ्यायची आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच आपली ढोबळी परफेक्ट अशी शिजली जाते. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने आपण छान अशी खरपूस ढोबळी भाजून घेणार आहोत. तेलावरती छान दोन्ही साईडने खरपूस अशी परतून घ्यायची आहे. तर एक 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि आपली ढोबळी देखील छान खरपूस अशी तळून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये ही काढून घेऊया आणि जी दुसरी ढोबळी होती ती देखील छान त्याला बॅटर लावून ती देखील आपण तेलामध्ये छान खरपूस तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान असा रंग आलेला आहे. आता ही देखील आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आपली ढोबळीची कुरकुरीत आणि खुसखुशीत ही भजी तयार झालेली आहे. ही भजी तुम्ही पावाबरोबर, ब्रेडबरोबर किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. खूपच चवदार लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.